आज आपण एक संरक्षित शेतीच्या बाबतीत एक यशोगाथा पाहणार आहोत. लगड बंधूची ती यशोगाथा आहे. शेडनेटमध्ये भाजीपाला आणि पॉलीहाऊसमध्ये पण भाजीपाला त्यांनी घेतलेला आहे. दोन बंधू माझ्या शेजारी आहेत, त्यांच्या वाटण्या झालेल्या आहेत, परंतु शेततळ जे आहे ते तीन भावामध्ये सामूहिक आहे आणि एका भावाकडे जिथं मी उभा आहे तिथं शेडनेट आहे, ती या बंधूची आहे आणि शेततळ्याच्या बाजूला जे पॉलीहाऊस आहे ते या बंधूचं आहे.
गणेश नागोराव लगड, राहणार पिंपळगाव देव, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद.
माझं नाव दिनेश नागोराव लगड, पिंपळगाव देव, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर.
तर शेडनेट घेतल्यापासून हे किती पीक आहे हे?
kakadi चं पाचवं पीक
पाचवं पीक आहे नाही, एकूण पिकं किती घेतले?
आहे. एकूण 7.
7 पिकं घेतले, म्हणजे हे सातवं पीक तुमचं उभं आहे.
हो.
तर आता ही जी kakadi आहे ते kakadi आतापर्यंत किती टन निघाली, आणखी किती निघेल आणि सरासरी भाव काय भेटला ते सांगा.
ती आतापर्यंत 40 टन निघाली.
हां,
अजून 20-25 टन निघू शकते अजून 25 टनापर्यंत.
आणखी भाव कसे आहेत यावर्षीचे?
भाव ह्यावेळेस भाव चांगला तसं भेटला नाही, पण तरी एक 8 सरासरी 8-9 पर्यंत सरासरी गेला भाव.
8-9 काय? 8-9 काय किलोचे.
8 रुपये किलो म्हणजे एक एकर.
बरं, म्हणजे पैशामध्ये जर गणित मांडलं तर तुमचं किती पैसे आता झाले तर किती होतील आणखी?
याचे आतापर्यंत 3.25 लाख झाले.
हां, 3.25 लाख रुपये झाले,
अजून ह्या रेटमध्ये जर असले तर 1 ते 1.5 लाखापर्यंत अजून जाऊ शकतो. 1.5 लाखापर्यंत.
म्हणजे 5 लाखापर्यंत उत्पन्न होईल तुमचा असा अंदाज आहे.
हा.
हे किती क्षेत्र किती आहे?
1 एकर.
1 एकर आहे. बरं, आणि पूर्वी जी तुम्ही कोणती कोणती पिकं घेतली होती आणि त्याचे पैसे कसे झाले?
पहिलं मी शिमला मिरची घेतली होती, पॅलेडियन, पण ते उत्पन्न भरपूर निघलं, पण त्याच्यामध्ये बी रेटमध्ये प्रॉब्लेम आला त्याला, ते रेटमध्ये गेले.
हां हां हां, बर बर,
म्हणजे आपला खर्च पाणी धकवून आपल्या जमिनीचं उत्पन्न त्यात निघून गेलं.
निवड
तरी एक एवढ्या ह्याच्यामध्ये 4 लाखाचं उत्पन्न ते निघलं होतं.
4 लाखाचं. बर, आणि पूर्वी जी तुम्ही घेतल्या होत्या kakadi वगैरे त्याचे पैसे कसे झाले होते? बरे झाले का?
त्याचे हा तरी सरासरी 5 ते 6 लाखापर्यंत शेवट झालेला आहे त्याचा एक समजा 3 महिन्याच्या पिकामध्ये.
बरं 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 बरं. आता हे जे तुम्ही kakadi जी लावलेली तर 2 बेडमधलं अंतर काय आणि 2 रोपामधलं काय अंतर आहे?
4 फुटाचं अंतर आहे बेडमधलं आणि रोपामधलं 2 ते 2.5 फूट आहे.
हां हां, 2 ते 2.5 फूट आहे. बरं, कधीची लागवड आहे?
ही लागवड आता डिसेंबरमधली लागवड आहे, एक 25 डिसेंबरची.
25 डिसेंबर 2023.
हा.
हां, आजची तारीख आहे 15 एप्रिल 2024.
15 एप्रिल. हा.
हे शेडनेट कोणत्या योजनेतले घेतलेले आहे?
हे Pocra.
तर शेतकरी बंधूने Pocra अंतर्गत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अनेक शेतकऱ्यांना फायदा झालेला आहे.
बरं.
तसंच हे जे शेततळ आहे, पॉली हाऊस आहे आणि शेडनेट आहे, हे Pocra अंतर्गतच त्यांना अनुदानावर मिळालेलं आहे. हे जे तुमचे काकडीचं पीक आहे, तुम्ही दररोज आता 7 पिकापैकी 5 पिकं काकडीचीच घेतली.
हं. हो.
काकडीच घेण्यामागचं कारण काय? आणि
kakadi घेण्यामागचं कारण असं आहे की जे शिमला आहे ना, शिमल्याला नैसर्गिक आपत्ती जादा आहे, परत रोगराई जास्त आहे त्याला.
हां. बर.
हा, त्याला खर्च पण जादा येतो आणि मेहनत पण जास्त आहे.
हां. बर.
आपण आमच्याकडे थोडं मजुराचा प्रॉब्लेम असल्यामुळं आम्ही हे काकडीचं पीक आम्हाला सोपं वाटतं.
हां.
आम्ही हाच हेच घेतो.
तुमच्याकडे Polyhouse आहे, ते कधी घेतलं आणि क्षेत्र किती?
ते 20 आर आहे, एक बिघा.
हां, कधी घेतलं?
ते जवळपास 3 वर्षापूर्वी, 3-4 वर्षापूर्वी.
3 वर्षापूर्वी घेतलं. आता हे तुमचं Polyhouse जे शिमला मिरची जी आहे, शिमलाच आहे ना?
हो. Shimla colour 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 Shimla.
colour Shimla मिरची आता संपत आलेली.
हो, आज संपत आलेली.
हां, तर हे किती पीक आहे त्यामधलं?
त्याच्यामधलं हे 5वं पीक आहे.
5वं पीक आहे. आधी काय घेतलं होतं तुम्ही?
हो. आधी एक वेळेस kakadi घेतली, 4 वेळेस शिमलाची.
4 वेळेस शिमलाच आहे. तर आतापर्यंत त्याचं म्हणजे कधी लागवड केली होती, किती निघाले, किती पैसे झाले, काय वगैरे?
ती जुलैमध्ये लागवड केलेली ती
जुलैमध्ये 2023.
2023.
बर.
तर लागवड केली त्याच्या बाद समजा 4 फुटाची सरी आणि 2 फुटावर लागवड आहे शिमलाची, 2-3 फुटावर समजा.
हां. बर. बर. बर.
आणि Polyhouse असल्यामुळं त्याच्यामध्ये रोगराई कमी, शिमला त्याच्यामध्ये चालू शकते.
बर. बर.
आणि ते विषय म्हणजे त्याला थोडा खर्च आहे, पण मग बाहेरचं वातावरण हे होऊन जातं त्याच्यामध्ये.
हां. बर. मग किती आता किती निघाले?
ती जवळपास 3, 3.5-4 लाख झाली.
बर. आणि 3.5 लाखाचे.
हा.
आणि पूर्वीचा अनुभव कसा आहे? पूर्वी तुम्ही घेतली होती ना? कलरच घेतली होती का?
पूर्वी घेतली, कलर नाही, साधी होती ती.
साधी शिमला होती.
तिचे झाले ते जवळपास शेवटलो मग, पण मग ते 3 महिन्याचं पीक आहे.
हां.
हे तर हे 12 महिन्याचं आहे, म्हणजे खर्च कमी आहे या कलर शिमलाला.
color capsicum जे तुमचे आहे ते 12 महिन्याचं पीक आहे.
हो, 12 महिने चालते.
आणि ते साधी शिमला?
ती 3-4 महिन्यात खराब होऊन जाते, 6, 7, 8 महिने सरासरी.
बर बर बर.
आणि त्याचा त्या खर्च वाढतो मग आपल्याला रोपाचा, याचा आणि याचा खर्च नाही.
बर. हे कलर कॅप्सिकमला पण आता हे तुम्ही विकता कुठे हे?
हे नाशिक, वाशी, गुजरात.
हां. बर. तोडा किती दिवसाला करता?
10व्या दिवशी.
10व्या दिवशी.
हो.
मग पैसे होतात त्याचे?
हो, पैसे होता ना.
हां. मग आता शेडनेट आता हे 1 एकरचं आणि तुमचं 20 गुंठ्याचं आहे, म्हणजे जवळपास दोघांचे सारखेच पैसे लागले ते.
20 गुंठ्याचा. हो हो हो.
हां.
हो, त्याला भाव याला 8-9 रुपये भाव आहे काकडीला.
आता हां.
आणि ते कसं जर गेलं तर 80, 90 हे भाव जातो.
बर. बर बर बर. जास्तीत जास्त किती भाव भेटला आणि कमीत कमी किती भेटला?
जास्तीत जास्त 110, 110, 120 पर्यंत भेटलं.
आणि कमीत कमी?
कमीत कमी आता सध्या 40-45 चालू आहे आता.
सध्या
आता ते थोडं खराब झालेलं आहे वाहन.
बर बर बर. आता तुम्हाला किती खर्च आला आणि किती सबसिडी भेटली?
त्याला खर्च जवळपास 19 लाख.
19 लाख आला. आणि सबसिडी किती भेटली तुम्हाला?
सबसिडी 1275.
ते 1275 काही.
12,75,000.
75,000.
तुमच्या शेडनेटला किती खर्च आला आणि सबसिडी किती भेटली?
20-21 लाख रुपये खर्च आलेला आहे याला आणि 14 लाख 14.5 लाख काही सबसिडी भेटली.
हां. मग ही पाणी जे आहे मधलं सामूहिक क्षेत्राचा त्याचा वापर कसा करताय?
सामायिक.
समय.
सामायिक आहे.
सब.
Pocra अंतर्गत म्हणजे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प जो आहे त्यातून तुमच्या गावातल्या लोकांनी किती जणांनी फायदा घेतला आहे?
त्यांनी फक्त मोटरा आणि ठिबक हेच घेतले बाकी लोकांनी.
हां. बाकी लोकांनी.
हो.
पण बाकीचे आयटम घेतले?
नाही, बाकीचे आयटम मी सगळे आयटम घेतले टोटल. एवढे पोखरामध्ये मी 2 पाईपलाईन 100 छडी समजा, आणि एकाच 100 एका 100 200 छडीची ती घेतली.
काय काय घेतलं तुम्हाला Pocra अंतर्गत काय काय मिळालं तुम्हाला? हां. हां. हां.
मोटरा घेतल्या, ट्रॅक्टर बी घेतलं.
आणि तुम्ही काय काय घेतला फायदा?
आम्ही हे शेडनेट मोटर आणि ठिबक.
बर. ठिबक एवढा फायदा झालेला आहे.
हा.